लोकसभा निवडणुकीत राज्य आणि केंद्रात सत्तेवर असलेल्या भाजपला विदर्भात जबरदस्त धक्का बसला होता. प्रचंड अँटी इन्कम्बन्सीच्या लाटेत भाजपला अनेक मतदारसंघात पराभव पत्करावा लागला होता. मात्र या सत्ताविरोधी लाटेतही भाजपा आपले विदर्भातील दोन बालेकिल्ले वाचवण्यात यशस्वी ठरला होता. हे दोन लोकसभा मतदारसंघ म्हणजे नागपूर आणि अकोला. नागपूरमध्ये नितीन गडकरी यांनी भाजपला सहज विजय संपादन करून दिला, तर अकोल्यात नवोदित अनुप धोत्रे यांनी अटीतटीच्या झालेल्या तिरंगी लढतीत या मतदारसंघात भाजपाची विजयी घोडदौड कायम राखली. दरम्यान लोकसभा निवडणुकीतील विदर्भातील धक्कादायक निकालानंतर भाजपाला आता विधानसभा निवडणुकीत अधिक चांगल्या कामगिरीची अपेक्षा आहे. त्या पार्श्वभूमीवर अकोला जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांमध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तसेच येथील संभाव्य आमदार कोण कोण असू शकतात याचा आज घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, अकोला जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांमध्ये सध्या काय परिस्थिती आहे आणि संभाव्य आमदार कोण असू शकतात याचा आढावा घेण्यापूर्वी आपण येथील राजकीय इतिहास आणि मतदारसंघांवर थोडक्यात नजर टाकूया. अकोला जिल्ह्यात विधानसभेचे पाच मतदारसंघ आहेत. त्यापैकी चार मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपाने विजय मिळवला होता, तर एका मतदारसंघात शिवसेनेचा आमदार विजयी झाला होता. सद्यस्थितीत अकोल्यातील अकोट विधानसभा मतदारसंघात भाजपाचे प्रकाश भारसाकळे, बाळापूरमध्ये ठाकरे गटाचे नितीन देशमुख, तर अकोला पश्चिम मतदारसंघाची जागा भाजपा आमदार गोवर्धन शर्मा यांच्या निधनामुळे रिक्त आहे. अकोला पूर्वमध्ये भाजपाचे रणधीर सावरकर हे विद्यमान आमदार आहेत, तर अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या मूर्तिजापूर येथे भाजपाचे हरीश पिंपळे हे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे सध्या तरी अकोला जिल्ह्यातील इतिहास हा भाजपाच्या बाजूने आहे. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर अनेक समीकरणं बदलली आहे. अकोला जिल्ह्यातील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अकोट. अकोटमध्ये भाजपाचे प्रकाश भारसाकळे हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या प्रकाश भारसाकळे यांनी अटीतटीच्या लढतीत वंचित बहुजन आघाडीच्या संतोष रहाटे यांचा सात हजार दोनशे साठ मतांनी पराभव केला होता. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अकोट विधानसभा मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार अनुप धोत्रे यांना आघाडी मिळाली होती. त्यामुळे हा मतदारसंघ आपल्याकडे कायम राखण्याबाबत भाजपा निश्चिंत असेल. तसेच येथून भाजपाकडून पुन्हा एकदा प्रकाश भारसाकळे यांच्यावरच विश्वास दाखवला जाण्याची शक्यता आहे. अकोला जिल्ह्यातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बाळापूर. मंडळी, बाळापूरमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नितीन देशमुख हे विद्यमान आमदार आहेत. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत झालेल्या बंडावेळी नितीन देशमुख हे सुद्धा त्यांच्यासोबत गुवाहाटीपर्यंत गेले होते. मात्र छातीत दुखत असल्याचं सांगून ते तिथून निसटले होते. पुढे थेट मातोश्री गाठत त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाप्रती निष्ठा व्यक्त केली होती. नितीन देशमुख यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या धैर्यवर्धन पुंडकर यांचा अठरा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी मतांनी पराभव केला होता.
दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत बाळापूरमधून काँग्रेसचे उमेदवार अभय पाटील यांना आघाडी मिळाली होती. त्यामुळे या मतदारसंघात सध्या महाविकास आघाडी आणि शिवसेना ठाकरे गट प्रबळ दिसत आहे. येथून ठाकरे गट नितीन देशमुख यांना उमेदवारी देणार हे जवळपास निश्चित आहे. तसेच नितीन देशमुख हे या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येण्याची शक्यता अधिक आहे. अकोला जिल्ह्यातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अकोला पश्चिम. अकोला पश्चिम येथील विद्यमान आमदार गोवर्धन शर्मा यांच्या निधनामुळे ही जागा रिक्त आहे. गोवर्धन शर्मा यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत झालेल्या अटीतटीच्या लढतीत काँग्रेसच्या साजिद खान यांचा अवघ्या दोन हजार पाचशे त्र्याण्णव मतांनी पराभव केला होता. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवाराला आघाडी मिळाली होती. त्यामुळे सध्या भाजपच्या ताब्यात असलेला हा मतदारसंघ काँग्रेस खेचून घेईल अशी शक्यता दिसत आहे. तर भाजपाला हा मतदारसंघ आपल्याकडे राखण्यासाठी इथे तगडा उमेदवार उतरवून जोरदार मोर्चेबांधणी करावी लागणार आहे. अकोला जिल्ह्यातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अकोला पूर्व. म्हणजे अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघात भाजपाचे रणधीर सावरकर हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या रणधीर सावरकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या हरिदास भदे यांचा तब्बल चोवीस हजार सातशे तेवीस मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघामधून भाजपाला आघाडी मिळाली होती. त्यामुळे सध्या तरी या मतदारसंघात भाजपा सेफ दिसत आहे. तसेच येथून पुन्हा एकदा विद्यमान आमदार रणधीर सावरकर यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. अकोला जिल्ह्यातील पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मूर्तिजापूर. म्हणजे मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघात भाजपाचे हरीश पिंपळे हे विद्यमान आमदार आहेत. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात हरीश पिंपळे यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अटीतटीच्या लढतीत वंचित बहुजन आघाडीच्या प्रतिभा अवचार यांचा अवघ्या एक हजार नऊशे दहा मतांनी पराभव केला होता. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपाला आघाडी मिळाली होती. त्यामुळे या मतदारसंघात भाजपासाठी काहीसं दिलासादायक चित्र आहे. मात्र येथेही अटीतटीच्या लढतीचीच अधिक शक्यता आहे. तसेच भाजपा येथून हरीश पिंपळे यांनाच पुन्हा संधी देणार की नवा उमेदवार देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. एकूणच अकोला जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतल्यास येथे भाजपा, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अकोल्यात भाजपाने चार जागा जिंकल्या होत्या, तर वंचित बहुजन आघाडी चार जागांवर दुसऱ्या क्रमांकावर राहिली होती. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला तीन तर काँग्रेसला दोन मतदारसंघात आघाडी मिळाली होती. त्यामुळे यावेळी विधानसभा निवडणुकीत वेगळं चित्र दिसण्याची शक्यता आहे.
त्यात मागच्या वेळी अकोल्यात जोरदार मुसंडी मारणारा भाजपा यावेळी आपलं संभाव्य नुकसान टाळण्यात यशस्वी ठरणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आता अकोल्यात काय संभाव्य चित्र असेल त्याबाबत तुम्हाला काय वाटतंय तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.